नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपलं जे ग्रामसेवक रिलेटेड आणि लेक्चर सिरीज चालू आहे त्यामधला पुढचा पार्ट बघा. प्रत्येक टॉपिकवर आपण जवळपास 25 ते 30 क्वेश्चन घेऊन या ठिकाणी येतोय की जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक आणि तांत्रिक या विषयावर आपण 85+ व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याचं कृषी घटक तांत्रिक या नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्या आणि व्हिडिओला नक्की शेअर करत चला आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. चला सुरुवात करूया आपण. आपलं जे आजचं लेक्चर आहे हे लेक्चर आपण स्पेशल होणार आहे. क्वेश्चन व्यवस्थित बघा, सोपी जरी वाटत असतील तर ट्रेकिंग क्वेश्चन आहे, त्यामुळे थोडंसं लक्ष देऊन बघत चला. म्हणजे काय तर त्यामुळे तुमचं भरपूर असं रिव्हिजन होणार आहे. सुरुवात करूया ग्रामसेवक भरती संदर्भात. आपला जो पहिला प्रश्न असणार आहे तो पहिला प्रश्न काय बघा, वेदांकडे चला कोणी म्हटले आहे? 1875ला मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना झाली. या समाजाचं जे मूलभूत ग्रंथ होता तो काय होता? सत्यार्थ प्रकाश. आता हा जो ग्रंथ आहे हे स्वामी दयानंद सरस्वती यांचं आत्मचरित्र का, तर WRDला जस्ट प्रश्न विचारला की सत्यार्थ प्रकाशमध्ये काय दिसून येतंय, त्यांच्या स्वतःच्या आत्मचरित्रामधले किस्से त्या ठिकाणी दिसून येत आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी वेदाकडे परत चला ही घोषणा कोणी दिली तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी. यांनी काय केलं, 1875ला मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना केली, त्याचबरोबर आत्मचरित्र लिहिलं सत्यार्थ प्रकाश. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालील कोण 1905च्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि काय विचारलं, 1905ला जे अधिवेशन भरलं होतं त्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? सांगा पण उत्तर याचं कमेंटमध्ये उत्तर द्यायचं. तसं उत्तर मी सांगणारच आहे, पण त्यामधून तुमचा अभ्यास करतोय मला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? 1885ला. मग पहिलं अधिवेशन कुठं भरलं होतं? मुंबई या ठिकाणी. त्यानंतर दुसरं अधिवेशन कुठं भरलं होतं? कोलकाता या ठिकाणी. आणि तिसरं मद्रास. पहिल्यांदा या 1891ला अन्नान्नू चार्लू हिंदू अध्यक्ष झाले होते. लक्षात घ्या, दादाभाई नौरोजी नाही, 1906ला दादाभाई नौरोजी होते कोलकाता अधिवेशनाला. 1905चं विचारलेलं आहे. सगळ्यांना प्रश्न सोपे वाटत असतील परंतु चुकतात.
1906ला दादाभाई नौरोजी अध्यक्ष होते. आता मागे जर IBPSचा पॅटर्न बघितला असाल तर मॅक्झिमम क्वेश्चन गोखलेवर विचारलेले आहे. गोपाळकृष्ण गोखले 1905च्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी असं म्हटलं जातं? कोणतं ठिकाण आहे महाराष्ट्रातलं की ज्याला चेरापुंजी म्हणून ओळखलं जातं? चेरापुंजी म्हणजे काय? आता पहिली गोष्ट लक्षात घ्या, मेघालय पठारावर 3 टेकड्या आहेत. कोणकोणत्या? गारो, खासी आणि जयंतिया. या खासी टेकड्यावर चेरापुंजी हे ठिकाण आहे. यालाच आपण मोसिनराम म्हणतो. आता या ठिकाणी जवळपास 1100 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो. जगातला सर्वाधिक पाऊस मेघालयाच्या खासी टेकड्यावर पडतो. लक्षात घ्या, खासी टेकड्यामध्येच उत्तरेच्या साईडला त्यांची राजधानी मेघालयाची शिलाँग आहे, परंतु दक्षिणेकडून चेरापुंजी, त्यालाच आपण मोसिनराम म्हणतो. जगातला सर्वाधिक पाऊस त्या ठिकाणी पडतो, 1100 सेंटीमीटर. तर आपल्याला या ठिकाणी विचारले महाराष्ट्रातली चेरापुंजी, मग कोणती आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली, त्या ठिकाणी 743 सेंटीमीटरपेक्षा जास्त जवळपास पाऊस पडतोय. आंबोली महाराष्ट्रातली चेरापुंजी, महाराष्ट्रातलं मोसिनराम म्हणून ओळखलं जाणारं. लक्षात आलं असेल सगळ्यांच्या. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सिंधुदुर्ग. एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात जर आल्या तर तुमचा कोणताच प्रश्न कधीच चुकणार नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता? वर आपण काय विचारलं? सर्वात जास्त पावसाचा जिल्हा किंवा ठिकाण, आणि या ठिकाणी काही सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर. सर्वात कमी पाऊस पडणारा, आता सर्वात जास्त पाऊस पडणारा जिल्हा सर्वांना माहिती आहे. वरच्याच प्रश्नात आपण सांगितलं काय, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सर्वाधिक पाऊस पडतो. त्यापैकी सिंधुदुर्गाला सर्वाधिक पाऊस पडतो. पावसाच्या दिवसाचा जर विचार केला तर गगनबावडा, कुठे आहे गगनबावडा? कोल्हापूरमधलं एक ठिकाण आहे, तिथं सर्वाधिक पावसाचे दिवस आहेत. म्हणजे दररोज पाऊस पडणारच. दररोज पाऊस पडणार जर आपण मोजला तर सर्वाधिक पावसाचे दिवस गगनबावडा या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. परंतु सर्वात कमी पावसाचा जिल्हा म्हणजे पर्जन्य छायेचा आता पहिली गोष्ट लक्षात घ्या, कोकणाकडून आपण जेव्हा पठाराकडे जातो, समुद्रावरून येणारे वारे या सह्याद्रीला आदळतात आणि या भागात खूप जास्त पाऊस पडतो. लक्षात घ्या, म्हणजे कोकणात जास्त पाऊस कुठं पडतो? घाटमाथ्यावर, म्हणजे त्याचा ॲव्हरेज जवळजवळ 400 सेंटीमीटर इतका पाऊस. परंतु हा जो उताराचा भाग आहे याला आपण मावळ म्हणतो. या मावळच्या भागामध्ये 150 सेंटीमीटरपर्यंत पाऊस पडतो. आणि मावळ संपल्याच्या नंतर काही 5-6 जिल्हे असे आहेत, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामधले, त्यांचा पश्चिमेकडचा भाग हा जो आहे तो पर्जन्य छायेचा, त्याला आपण डॉट क्रोनी एरिया ज्याला म्हणतो त्या एरियामध्ये येतो. त्यापैकी सोलापूर हा असा जिल्हा आहे की त्यामध्ये सर्वात कमी पाऊस पडतो. लक्षात घ्या, व्हिडिओ पाहत असताना लक्ष देऊन लेक्चर पहा, प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे, कारण यावरून तुम्हाला क्वेश्चन जरी सोपा वाटत असला तर खूप साऱ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होणार आहे. म्हणून या ठिकाणी पाऊस कोणत्या प्रकारचा पाऊस ओळखतो? प्रतिरोध प्रकारचा पाऊस म्हणून ओळखतो. प्रश्नाकडे लक्ष देऊ नका, प्रश्नाच्या अनुषंगाने क्लिअर होणाऱ्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या लक्षात ठेवा. मावळ कन्सेप्ट क्लिअर झाली, पर्जन्य छायेचा प्रदेश कन्सेप्ट सुद्धा क्लिअर झाली. कोकणात सर्वाधिक पाऊस नाही पडत, घाट माथ्यावर सर्वाधिक पाऊस पडतो, एवढं लक्षात यायला पाहिजे. ठीक आहे, मग याचं उत्तर काय येईल? सोलापूर जिल्हा. पुढचा प्रश्न आपण बघूया. ताडोबा अंधारी प्रकल्प, ताडोबा अंधारी टायगर रिसोर्स म्हणून आपण त्याला, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? ताडोबा एकदम सोपा प्रश्न आहे बघा, कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर. प्रश्न घेण्याचं कारण काय आहे? तर ताडोबा अंधारी हा जो प्रोजेक्ट आहे हा टायगर रिझर्व. मग टायगर रिझर्व केव्हा झाला? सुरुवात केव्हाची आहे? तर 1973ला. मग पहिला कोणता होता? Jim Corbett. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातला पहिला ताडोबा अंधारी प्रकल्प, महाराष्ट्रातला पहिला हा जो टायगर रिझर्व आहे, हा आता सध्या जर विचार केला तर भारतात 54 टायगर रिझर्व आहेत. किती? 54. लक्षात घ्या. त्यामध्ये महाराष्ट्रात किती आहे? 6 आहे. महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आहेत एवढं तुम्हाला कमीत कमी माहीत पाहिजे. 6 प्रकल्प आहेत, परंतु कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक असे केले जाते? खालीलपैकी कोणाचे वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक असे केले जाते? बघा, 4 पर्याय आहे तुमच्यासमोर. भारतीय कामगार चळवळीचे जनक म्हणजे कामगार चळवळ जी आहे ती सगळ्यांना माहिती आहे की जवळपास 1884ला मुंबईमध्ये काय स्थापन झालं होतं? Min hand association. Min hand association स्थापन झाली होती. ती स्थापना कोणी केली होती? नारायण मेघाजी लोखंडे. आता IBPSने प्रश्न विचारला WRDला खालीलपैकी कोणाचा मृत्यू प्लेगच्या दरम्यान 1857च्या दरम्यान झाला होता असा प्रश्न होता. तर कोणाचा झाला होता मग? नारायण मेघाजी लोखंडे. खालीलपैकी कोणाला जस्टिस ऑफ पीस देण्यात आली होती? हाही प्रश्न येऊ शकतो. खालीलपैकी कोणाला जस्टिस ऑफ पीस देण्यात आली होती? तर त्यांनी हिंदू मुस्लिम दंग्यामध्ये चांगलं काम केलं होतं. उत्तर राहील नारायण मेघाजी लोखंडे. कामगार चळवळीचे जनक कोण आहेत? तर नारायण मेघाजी लोखंडे. जे वृत्तपत्र सुरू केलं होतं सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून दीनबंधू, तर मुंबईचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर उत्तर आहे नारायण मेघाजी लोखंडे. म्हणजेच लक्षात ठेवा की एकच टॉपिक जर परत परत टार्गेट केला जातोय तर मग हा टॉपिक तुम्ही काय एम करून ठेवा अशी माझी इच्छा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? रामकृष्ण मिशनची स्थापना आता बोलता बोलता तुम्हाला सांगितलं मी, स्वामी विवेकानंद यांनी 1893ला शिकागोला भरलेली परिषद 11 सप्टेंबरला जी धर्म परिषद होती त्यामध्ये त्यांनी केलेलं जे भाषण होतं केव्हा झालं होतं ते 1893ला. परिषद कोणत्या ठिकाणी भरली होती? शिकागो, अमेरिकेमध्ये. केव्हा भरली होती? 11 सप्टेंबरला. त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. केव्हा केलेली आहे? 1897ला. सगळ्यांनी एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते होते? जहालमतवादी. आता बघा, मावाळ आणि जहाल या दोन कन्सेप्ट, त्याचबरोबर फिरवादी आणि नाफेरवादी. काय फेरवादी आणि नाफेरवादी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सांगितलंय मी. असे प्रश्न आपल्याला विचारले जातात, हा पण कन्फ्यूज होतो. आता मावळ अर्ज विनंत्या करून इंग्रज सरकारकडे आपण काय करत होतो? मागण्या करत होतो, जो मावाळ गट होता तो. आता याच्या विरोधात जहालवाले होते की अर्ज विनंत्या आपण किती दिवस करायच्या, त्यांच्या विरोधात आपण आक्रमक आंदोलन करू, मोर्चे काढू असं म्हणणारे जहालवादी नेते होते. लक्षात घ्या, फिरोज शाह मेहता हे मावाळ नेते होते, सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे सुद्धा मावळ नेते होते आणि गोपाळकृष्ण गोखले यांना तर मावळांचा सेनापती सुद्धा म्हटलं जायचं. हे मावळ नेते होते तिन्ही पण. आता याचं वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे 1890 असेल सुरेंद्रनाथ बॅनर्जी, अमरावती अधिवेशन गोपाळ कृष्ण गोखले, आत्ता बघितलं आपण 1905चं अधिवेशन. परंतु बाळ गंगाधर टिळक हे जहालमतवादी नेते होते आणि कोणत्याही राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष ते झाले नव्हते, एवढं लक्षात ठेवा. त्यांनी सुरुवातीला जी सार्वजनिक सभा होती ती न्यायमूर्ती रानडे आणि सार्वजनिक काका यांच्या अधिकाराखाली होती. नंतर ती त्यांनी काय केली, टिळकांनी स्वतःकडे घेतली. आणि स्वतःकडे घेतल्यावर तुम्ही त्यावर सुद्धा प्रश्न बऱ्यापैकी बघितलेले आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणी मूकनायक हे वर्तमानपत्र सुरू केलं? बघा, मूकनायक केव्हा सुरू केलं? 1920ला. मूकनायक 1920ला सुरू झालं. कोणाच्या मदतीने? राजर्षी शाहू महाराज यांच्या मदतीने. त्यांनी जी मदत केली आहे त्यानुसार कोणी सुरू केलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. 1919ला जेव्हा ते सेडनहॅम कॉलेजमध्ये शिकत होते, त्यानंतर त्यांनी काय केलं, 1920ला मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केलं. बहिष्कार हितकारणी सभा 1924ला स्थापन केली. त्यानंतर 1927ला सुरुवातीला त्यांनी महाडचं चवदार तळे सत्याग्रह आणि मनुस्मृतीचे दहन केलं. 1930ला काळाराम मंदिर सत्याग्रह झाला. त्यानंतर 1936ला त्यांनी काय केलं होतं, स्वातंत्र्य मजूर पक्षाची म्हणजे शेड्यूल कास्ट फेडरेशन याची स्थापना केली होती. आणि 1942ला 42 ते 45ला पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. ही टाईमलाईन तुम्ही काय करा, पाठ करून ठेवा, तुमचा क्वेश्चन चुकणार नाही. टाईमलाईन जर तुमच्या लक्षात असली तर प्रश्न चुकणार नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोण वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते? खालीलपैकी कोण वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते? पहिले सत्याग्रही केव्हा सुरू झाला पहिला सत्याग्रह? 1940ला. कोणाची प्रेरणा होती त्यामध्ये वैयक्तिक सत्याग्रहाची? तर महात्मा गांधीजींची. मग महात्मा गांधीजींनी सुरू केलेला वैयक्तिक सत्याग्रह 1940ला आलेली ऑगस्ट ऑफर, तिचा संबंध वैयक्तिक सत्याग्रहाशी कसा होता हे सुद्धा बघा. दुसरे सत्याग्रही आणि तिसरे सत्याग्रही हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. दुसरे आणि तिसरे, दुसरे कोण? जवाहरलाल नेहरू आणि राजेंद्र प्रसाद यांचा त्या ठिकाणी कोणता नंबर होता? पहिले सत्याग्रही हे सर्वांना माहीत असतात. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? आचार्य विनोबा भावे हे होते. यांचा संबंध 1951ला सुरू झालेली भूदान चळवळ हे सुद्धा लक्षात ठेवा. या चळवळीतून 1952ला सुरू झालेली ग्रामदान चळवळ, या चळवळीवर IBPS TCS पॅटर्नने काय केलेले प्रश्न विचारलेले आहे.
त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. सार्वजनिक काका म्हणून ओळखले जाणाऱ्या पुणे सार्वजनिक सभेच्या पुढाऱ्याचे नाव काय होते? सार्वजनिक सभेची स्थापना केव्हा झाली? आता हे पहा, चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला यायला पाहिजे. सार्वजनिक सभेची स्थापना झालेली पहा 1867ला. अगोदर तिला काय पुन्हा असोसिएशन म्हणायचं. सार्वजनिक सभेला काय म्हणायचे? पुन्हा असोसिएशन. 1867ला तिला काय म्हणत होते? पुन्हा असोसिएशन. आणि 1870ला त्याचं नाव काय झालं? सार्वजनिक सभा. मग मुख्य नेतृत्व कोणाचं होतं? तर न्यायमूर्ती रानडे आणि या ठिकाणी गणेश वासुदेव जोशी. जे गणेश वासुदेव जोशी आहे ना, यांना सार्वजनिक काका सुद्धा मानलं जायचं. या व्यक्तीच्या बाबतीत लक्षात ठेवा, स्वदेशीचा सर्वप्रथम पुरस्कार करणारी व्यक्ती कोण आहे? गणेश वासुदेव जोशी. म्हणून सुद्धा तुमच्या लक्षात असायला पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. उद्यानाचे शहर म्हणून भारतात कोणत्या शहराला म्हटले जाते? काय प्रश्न आहे? उद्यानाचे शहर म्हणून भारतातल्या कोणत्या शहराला ओळखले जाते? चला, city of garden. City of garden कोणत्या शहराला? तर बघा, चार पर्याय तुमच्यासमोर. हैदराबाद आहे, त्यानंतर म्हैसूर आहे, बेंगलोर आणि दिल्ली आहे. सिटी ऑफ गार्डन कोणत्या शहराला? हैदराबाद. तेलंगणाची राजधानी आहे. सध्या म्हैसूर आणि बँगलोर हे कर्नाटकामध्ये आहेत आणि दिल्ली सगळ्यांना माहिती आहे काय, नॅशनल कॅपिटल टेरिटरी. चला पटकन उत्तर द्या. बँगलोर सिटी ऑफ गार्डन म्हणून कशाला ओळखले जाते? तर बँगलोरला ओळखले जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? आता तुम्हाला मागे पण सांगितलं होतं, काही नद्या पूर्व वाहिनी असतात, काही पश्चिम वाहिनी असतात. कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर आपल्याला त्या सगळ्या नद्या माहीत पाहिजे. म्हणजे पश्चिम वाहिनी नाही आहे तर वैतरणा, तानसा, कोयना आणि शास्त्री. लक्षात घ्या, ही जी कोयना नदी आहे ही पूर्व वाहिनीमध्ये येते. नद्यांचे वैशिष्ट्य काय असते लक्षात घ्या. नद्या ज्या असतात त्या ज्या दिशेने वाहतात त्या दिशेचे नाव दिले जातं. म्हणजे नदी जर पूर्वेकडे जात असतील तर पूर्ववाहिनी नद्या म्हणतात आणि जर नदी पश्चिमेकडे वाहत जात असेल तर पश्चिम वाहिनी म्हणतात. वाऱ्याचं उलट असतं, वारं ज्या दिशेकडून वाहत येतं त्या दिशेचं नाव दिलं जातं. म्हणजे नैऋत्यकडून येणारं नैऋत्य मान्सून, आणि ईशान्येकडून परत जाणारे ईशान्य वारे म्हणतो. कोयना ही जी नदी आहे ही पूर्ववाहिनी किंवा दक्षिण वाहिनी नदी आहे. परंतु वैतरणा, तानसा, शास्त्री, वैशिष्टी, आंबा, कुंडलिका किंवा इतर नद्या, त्या सगळ्या नद्या कोणत्या आहेत? पश्चिम वाहिनी नद्या आपल्याला दिसून येतात. मग या प्रश्नाचं उत्तर काय येईल? कोयना. पुढचा प्रश्न आपण बघूया. सर्वात पहिले मराठी वृत्तपत्र कोणते? आता तुम्हाला माहिती आहे की समाजसुधारकांचे योगदान हा सुद्धा आपला ग्रामसेवकाला टॉपिक आहे. चला, सर्वात पहिले बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेलं हे दर्पण नावाचं वृत्तपत्र म्हणजे केव्हा सुरू केलं होतं? तर 1832ला. आणि त्यांनी सुरू केलेलं दर्पण नंतरचं हे जे मासिक होतं त्याचं नाव आहे दिग्दर्शन, जे मासिक होतं म्हणजे 1840ला सुरू केलं होतं. आणि मराठी भाषेतलं पहिलं मासिक दिग्दर्शन नावाचं 1840 आणि मराठी भाषेतलं पहिलं वृत्तपत्र होतं ते होतं दर्पण 1832ला. तर जांभेकरांनी सुरू केलेल्या या महत्त्वाच्या वृत्तपत्राबद्दल माहिती असायला पाहिजे, कारण ते वृत्तपत्राचे जनक म्हणून सुद्धा ओळखले जातात. मराठी वृत्तपत्राचे जनक. आता मराठा वृत्तपत्र सगळ्यांना माहिती आहे, मराठा टिळकांनी सुरू केलं होतं कधी? 1881ला. त्यानंतर केसरी, केसरी आणि मराठा हे दोन्ही वृत्तपत्र टिळकांनी सुरू केलेले. मग केसरी हे कशाचं होतं? केसरी हे मराठीत होतं आणि मराठा हे इंग्रजीमध्ये होतं. एवढं लक्षात ठेवा, मराठा वृत्तपत्र इंग्रजीमध्ये होतं आणि केसरी वृत्तपत्र मराठीमध्ये होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जमातीला भारत सरकारने आदिम जमाती म्हणून अधिसूचित केलं आहे? भारतात 47 जमाती या आदिम जमाती म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. भारतामध्ये किती जमाती आहेत अशा आदिम म्हणून? 47. ज्या सर्वात जुन्या जमाती आहेत त्यापैकी 3 महाराष्ट्रात आहेत. त्यामध्ये बघा कोणकोणती ती, कातकरी, 2 नंबरला कोलाम आणि 3 नंबरला माडिया गोंड. या तिन्ही जमाती आदिम जमाती म्हणून तिन्हीचं नाव आहे. आता या पर्यायामध्ये एक वारली म्हणून आहे, तिन्हीचं नाव आहे बघा, चौथी नाहीये वारली. बघा जीवासोमा मशे, वारली पेंटिंग सगळ्यांना माहीत आहे. पुणे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वारली पेंटिंग आपल्याला दिसून येते. आता बघा कातकरी, माडिया गोंड आणि कोलाम तिन्ही सांगितले मी तुम्हाला. एकूण सगळ्याचा विचार करता 47 जमातींना भारतामध्ये आदिम जमातीचा दर्जा दिला आहे. आता मागे तुम्ही बघितलं असेल सेंटिनेलीज कुठं? अंदमान निकोबार बेटामध्ये सेंटिनेलीज ही आदिम जमात आहे. त्याचबरोबर जारवा असेल, ओटावा असेल, यासारख्या जमाती एकूण किती? 47 जमाती. त्यापैकी 3 महाराष्ट्रामध्ये. कोणकोणत्या? कातकरी, कोलाम आणि माडिया गोंड. या पाठ करून ठेवा, कारण या तुम्हाला नेहमी कंबाईन एक्झाममध्ये असो किंवा राज्यसेवेची एक्झाम असो किंवा सरळ सेवेची कोणतीही एक्झाम असो त्यामध्ये सुद्धा विचारल्या जाऊ शकतात. जीवा सोमा म्हसे वारली पेंटिंगला जागतिक दर्जावर पोहोचविण्याचं काम कोणी केलेलं आहे? तर जीवा सोमा म्हसे यांनी. पुढचा प्रश्न आपण बघूया. इक्रिसॅट तंत्रज्ञान खालीलपैकी कोणत्या पिकासाठी फायदेशीर आहे? हा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, विनंती करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते, तर प्लीज व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक घटक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील, ते बघून घ्यायचे आहे. प्रश्न काय विचारलेला आहे? इक्रिसॅट तंत्रज्ञान खालीलपैकी कोणत्या पिकासाठी फायदेशीर आहे? आता इक्रिसॅट हे जे तंत्रज्ञान आहे सेमी ॲरिड, ज्या ठिकाणी कमी पाऊस पडतो किंवा थोडाफार म्हणजे सेमी ॲरिड ज्याला आपण म्हणतो की कोरडवाहू, या ठिकाणी जे तंत्रज्ञान वापरलं जातं इक्रिसॅट तंत्रज्ञान, ते कोणत्या पिकासाठी? बघा पर्याय काय, ऊस आहे, गहू आहे, भुईमुग आहे, भात आहे. आता या ठिकाणी अगोदर तुम्हाला सांगितलं की इक्रिसॅट म्हणजे काय, सेमी ॲरिडसाठी इंटरनॅशनल काम करणारी ही जी संस्था आहे हिचं हेडक्वार्टर कुठं आहे बघा, म्हणजे मुख्यालय ते आहे बघा हैदराबादला. लक्षात घ्या, हे बघा हैदराबादला मुख्यालय असणारी ही जी संघटना आहे ही सेमी ॲरिड रिजनसाठी काम करते, म्हणजे अर्धशुष्क रिजनसाठी काम करते. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, ऊसाला सुद्धा जास्त बऱ्यापैकी पाणी लागतं, भाताला पण बऱ्यापैकी पाणी लागतं, परंतु सेमी ॲरिड म्हणतो अर्धशुष्क किंवा जे माळरान असेल किंवा कमी प्रतीची जमीन असेल अशा ठिकाणी फक्त कशाचं उत्पादन सर्वाधिक होतं तर भुईमुगाचं. म्हणून इक्रिसॅट सेमी ॲरिडबद्दल एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता आपण आतापर्यंत जे क्वेश्चन बघितले, जे प्रश्न पाहिले, जवळपास हे प्रश्न समजा 25 होते, परंतु एका क्वेश्चनच्या मधून तुमचे 4 ते 5 क्वेश्चनची तयारी झाली, म्हणजे आजच्या लेक्चरमध्ये तुम्ही जवळपास 50 ते 60 प्रश्नाची तयारी केलेली आहे. मग काय, कमेंट करायला बिलकुल मागं पुढं बघू नका, कमेंट करत चला. कमेंट केल्यावरून माझ्या लक्षात येतं की तुम्ही किती लेक्चरमध्ये इंटरेस्टेड आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबू, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.